डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती इथे साजरी होत आहे, झाली आहे. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला बघूया. पुस्तकाचं दुकान आहे बघा इकडे.
योगदान आपलं कसं असलं पाहिजे याची शिकवण आपल्या मुलांना आपल्या आई वडीलच देऊ शकतात, याचं उत्तम उदाहरण तुम्ही इथे सादर केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या परिवाराचे खूप खूप धन्यवाद.
चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस, त्यागास, कार्यास माझा पंचांग प्रणाम. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलदगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा मी आज स्वाभिमानाने उभी आहे. बाबासाहेबांनी जेव्हा कायदा 1942मध्ये कायदा मंत्री होते तेव्हा समान कामासाठी स्त्रियांना समान संधी, हिंदू कोड बिलामध्ये त्यांनी काही अधिकार स्त्रियांसाठी मांडले होते. त्यामध्ये स्वतंत्र स्त्रियांना स्वतंत्र असे अस्तित्व मिळणार होते, परंतु अनेक मतांतरांमुळे या कायद्याला विरोध झाला आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेबांनी कायदे मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले होते की हिंदू कोड बिलाचा खून करणाऱ्या या देशामध्ये मला कायदा मंत्री म्हणून राहायचे नाही. इतके ते तत्वनिष्ठ होते. आज आमचे जे काही आहे ते तुमचेच आहे. हे जगणे, हे मरणे, हे शब्द आणि ही जीभ, हे सुख आणि हे दुःख, हे स्वप्न आणि हे वास्तव, ही भूक आणि तहान, सर्व पुण्याई तुमचीच आहे. खरोखर आपण जो श्वास घेतो तोही बाबासाहेबांच्या उपकारांमुळे आहे. बाबासाहेबांचे
मानव जातीच्या उत्थानासाठी जे प्रयत्न केले त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज आपण बाबासाहेबांची 134वी जयंती आपल्या सर्वांच्या साक्षीनं हर्ष उल्हासानं अगदी कालपासून आत्तापर्यंत अत्यंत आनंदी वातावरणामध्ये ही संपन्न करत आहोत. खरं तर आज ज्यावेळेस भारतीय स्थितीजावर सूर्य उगवला आणि आजपर्यंत 192 देशानं बाबासाहेबांची जयंती साजरी केलेली आहे. विचार करतो असा जगत विद्वान की ज्या महामानवाला अनेक विषयाचा विचार केला तर 64 विषयामध्ये पारंगत असलेला महामानव, ज्याला जगातल्या 12 भाषा अवगत होत्या आणि ज्यांनी 32 डिग्र्या घेतल्या, अशा महामानवाची आजची जयंती आहे.
सुद्धा पावत नाही आणि पाहून घेण्यास नवस बोलावा लागतो आणि नाहीच फेडला नवस तर दुप्पट ताकदीनं तो उरावरही बसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही गोष्टी आपण न मागता सहज आपल्याला देऊन टाकलेल्या आहेत, सहज देऊन टाकलेल्या आहेत. मग तुमच्या दैनंदिन जीवनातल्या सर्व गोष्टी आणि सर्व प्रकारचा सन्मान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न मागता आपणाला दिलेला आहे. मग आपल्या मनामध्ये हा विचार कधी येतो का की एवढं चांगलं कार्य करण्याची बुद्धी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशी झाली? एवढं चांगलं महान कार्य करण्याची इच्छा, त्या कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये कशी आली? हा विचार आपण केला पाहिजे. त्याचं उत्तर हेच आहे की बालपणापासून त्यांच्या मनावरती त्यांच्या माता पित्यांच्याकडून झालेले शुभसंकल्पीय संस्कार.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं चालू आहे. तर हे बघा. नरेंद्र दाभोळकर साहेबांचं पण आहे इथे. होळी दहनकरांचं बघा होळी.
या ठिकाणी शोभा वसंत आढाव यांच्याकडून आर्थिक शाखेला बळ म्हणून 500 रुपये इथे धम्मदान मिळालेलं आहे. ताई, आपले खूप खूप धन्यवाद.
कामगंगा आपली नोकरी सांभाळून समाजासाठी वेळ देत आहेत, अहोरात्र मेहनत करीत आहेत, लोकांपर्यंत धम्मसंस्कृती कशी जाईल यासाठी अहोरात्र मेहनत करीत आहेत. हे सर्व भारतीय बौद्ध महासभेचे शिलेदार यांचं या ठिकाणी जोरात स्वागत होते. जोर जाधव मंडळांचं स्वागत करा. प्रमिलाताई जाधव आले असतील, ताई खरात आले असतील तर आपलंही सन्मान चिन्ह या ठिकाणी आम्ही आलेलं आहे, आपणही तो स्वीकारू शकता. धन्यवाद. त्यानंतर पुढील सूत्रसंचालन ज्या करीत आहेत त्या सचिवा सीताराम नरवाडे यांच्याकडे देतो.
चित्रकला स्पर्धेमध्ये मोठा गट प्रथम क्रमांक पटकावलेला आहे गौतमी कसबे आणि द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे अभिषा सावंत. त्याचप्रमाणे निबंध स्पर्धेमध्ये देखील दोन क्रमांकच, दोन स्पर्धकच भाग घेतलेले होते आणि त्यांचे दोघांचेही नंबर आलेले आहेत. प्रथम
स्वागत होत आहे. त्याचनंतर रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष सन्मान रायगड जिल्हा अध्यक्ष साळुंके साहेब आणि सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र गायकवाड साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आपण या ठिकाणी आलात, आपल्या विभाग शाखेच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर डोंगर दिवे साहेब जे महार बटालियनमध्ये आज या ठिकाणी उपस्थित झालेत, या लवकर, कार्यक्रमाला वेळ होतोय. त्याचबरोबर आमच्या मार्गदर्शिका कांबळे आई यांचं या ठिकाणी स्वागत होईल. या
अंधश्रद्धा निर्मूलनचं एक शिबिर लागलेलं आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन आपल्या बुद्धीचा, आपल्या कार्यक्षमतेचा, आपल्या जे काही चाललेलं आहे त्या गोष्टीचा इथे एक भाग म्हणून त्या
ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आपला वेळात वेळ अमूल्य वेळ खर्च करून या कार्यक्रमात जे सहभागी झाले ते म्हणजे त्या सिडको प्रशासनातील अकाउंट ऑफिसर सन्माननीय संतोष ठाकूर साहेब आज या कार्यक्रमात सहभागी झाले.
आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आहे इथे. बघा, संपलाय कार्यक्रम आणि संध्याकाळी रॅली आहे 5 वाजता.
ते या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं पण काम पाहतात आणि आज योगायोग म्हणा आमच्या विनंतीला
जेवण करत आहे.
या ठिकाणी 1956 साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातृसंस्थेच्या माध्यमातून आपल्याला बौद्ध धर्म आणला. आपला पूर्व आपला पंधा असेल हा.
वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली.
तो नाराही दिला 1935 साली. अशा महा